नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला केळ्याचे काप कसे फ्राय करतात ते दाखवणार आहे. अगदी झो सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारी अशी रेसिपी आहे. आणि त्याचप्रमाणे बाळंतिणीचा आहार म्हटलं तरीसुद्धा चालेल. खास आपण बाळंतिणीची ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्यावेळेस केळी कशा पद्धतीने याचं फ्राय करतात ते आपण बघणार आहोत. आणि असे सुद्धा आपण जेवणासोबत म्हणजे डाळ भातासोबत खाण्यासाठी किंवा स्टार्टर्स म्हणून मध्येच खाण्यासाठी सुद्धा ह्याचा वापर करतात. खूप छान लागते. तर आता मी केळी घेतल्यात ना, ह्याची सर्वप्रथम मी ही सालं आहेत ती काढून घेते. आणि जी भाजीची केळी असतात ना तीच आहे, त्याची आपण आज केळी फ्राय कशी करतात ते बघणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्व केळी आहेत ना याची मी सालं काढून घेतली. त्याच्यानंतर अशी मी उभ्या पद्धतीने ही कट करून घेतलेली आहेत, बघू शकता. असे मध्ये आहेत ना अशा आपण चिरा करून घेतलेल्या आहेत. आता फ्राय करण्यासाठी आपण जे साहित्य घेतले ते बघूया. आलं लसूण पेस्ट घेतली आहे अर्धा चमचा, त्याचप्रमाणे अर्धा चमचा हळद घेतली आहे. अगदी घरगुती साहित्यामध्येच आपल्याला मसाले वापरायचे, जास्त काही आपल्याला मसाले लागत नाही, पण केळं फ्राय जेव्हा होते ना तेव्हा खूप छान टेस्ट लागते. अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, काळी मिरे पावडर अर्धा चमचा. काळी मिरे पावडरचा वापर ना थोडासा जास्तच करा, कारण खूप छान टेस्ट लागते. आणि त्याचप्रमाणे एक टेबलस्पून जिरा पावडर आणि एक टेबलस्पून धना पावडर. आता ह्यामध्ये आपल्याला हे मसाले आहेत ना हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि अगदी एक ते दोन थेंब फक्त आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता मी सर्व मसाले आहेत हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता ह्या सर्व केळ्यांच्या कापी आहेत ना त्याला आपण लावून घेऊया. आणि जर का आपण हा मसाला बनवला आहे ना तो जर का तुम्हाला कमी पडला असं वाटलं तर तुम्ही पुन्हा याचा मसाला बनवून तयार करू शकता. आता हे सर्व मी कापीना आहे लावून घेते. सर्व बाजू व्यवस्थित लावून घ्यायचे आणि अगदी तुम्हाला खूप सुका वगैरे असा कोरडा वाटला तर थोडंसं एक दोन थेंब पुन्हा तुम्ही पाणी घालू शकता. सर्व केळ्यांना ना मी मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घेत घातलं होतं, जेणेकरून हा मसाला आहे ना हा व्यवस्थित केळ्यांना सर्व लागला जातो. आता ह्या सर्व कापीला मी लावलेला आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त आपल्याला ह्या कापी आहेत ह्या बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर आपण हे फ्राय करून घेणार आहोत. आता केळी फ्राय करण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी जवळजवळ चार चमचे तूप घालते.
आणि जर का तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तुपामुळे कसं केळीला टेस्ट ना एक वेगळीच लागते, खूप छान लागते. पण बरेच जण कसं तूप पण खात नाही ना, तर तुम्ही इथे तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता हे तूप आहे ना मी सर्व गरम करून घेतलेलं आहे. आता आपण केळ्यांना जो मसाला लावून रेडी करून ठेवलं होतं ना, ती केळी आपण आता फ्राय करून घेऊया. आता ही केळी फ्राय करताना मी कुठलेही पीठ वगैरे वापरणार नाही, कारण बरेच जण कसं पीठ लावून सुद्धा ही केळी तळतात. मी आपली डायरेक्ट अशी तळणार आहे. आणि ही केळी तळताना ना सगळ्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर ही मंद आचेवर तळायची, जेणेकरून ही करपू नये आणि झटकेपट अशी केळी फ्राय होतात. आता जेवढी लाग राहतील ना ह्या पॅनमध्ये तेवढीच मी टाकून घेते, बाकीची सगळी नंतर फ्राय करते. आता ह्या कापी आहेत ना एक साईडने फ्राय झाल्यात का बघूया, मी पलटी करून घेते. बस अशा झालेल्या आहेत, एकदम अशा कडकसारख्या होतात, त्याच्यामुळे खायला पण खूप छान लागतात. ते सर्व आपण पलटी करून घेऊया. आता ह्यामध्ये जर का तुम्हाला पुन्हा असं तूप कमी वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नरने असं तूप घालू शकता, पण जास्त तूप लागत नाही. आता हे अधूनमधून मी एक ते दोन वेळा अशा पलटी करून घेतल्या आणि मस्त अशा ह्या कापी आहेत ह्या फ्राय झालेल्या आहेत. खूप देखील आपल्याला एकदम अशा कडक करायच्या नाही आहेत, मस्त अशा रेडी झाल्यात. आता मी गॅस बंद करते. एक तीन चार मिनिटात ह्या कापी तळून रेडी होतात. आता ह्या कापी आहेत ना ह्या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. आता मी आपण एक प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. केळी काप आहेत ना त्या फ्राय करून झाल्यात आणि टेस्टी अशा झाल्यात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा. ही रेसिपी झटकेपट बनणारी आहे, जास्त काही वेळ लागत नाही आणि हा बाळंतिणीचा आहार देखील आहे आणि आपण मध्ये स्टार्टर्स म्हणून सुद्धा खाऊ शकतो. संध्याकाळच्या टायमाला नाश्ता म्हणून आपण खाऊ शकतो बनवून. ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी केळं अशा पद्धतीने आपण फ्राय करू शकतो. तर आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेमध्ये शेअर करा. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.